राहुरीचा बंद पडलेला डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचा शिवधनुष्य मी उचलला आहे. मात्र मला फक्त सभासदांची साथ हवी आहे. जिल्ह्यातील अनेक नेते मंडळी म्हणतायत की अरुण तनपुरेच काय तर कारखाना कोणीच चालवू शकणार नाही, पण सभासदांनी माझ्यावर विश्वास दाखवल्यास निश्चित कारखाना मी सुरू करून दाखवील, अशी ग्वाही राहुरी फॅक्टरी येथे कामगारांनी आयोजित केलेल्या कामगार मेळाव्यात जनसेवा मंडळाचे अरुण तनपुरे यांनी हजेरी लावत कामगारांना विश्वास दाखवला आहे. येत्या एकतीस मे रोजी होणाऱ्या डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत कामगारांनी कोणत्या पॅनलला पाठिंबा द्यायचा यासाठी तीनही पॅनलच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना कामगार युनियनकडून त्यांच्याकडून आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी बाजार समितीचे सभापती तथा जनसेवा मंडळाचे अरुण तनपुरे यांनी मेळाव्यास उपस्थित राहून कामगारांना आश्वासित केलं आहे. डॉक्टर तनपुरे कारखाना सुरू व्हावा ही माझी तन मन धनानं इच्छा असून यासाठी जिल्हा बँक आणि तालुक्यातील विविध संस्थांच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करून कारखाना सुरू करणार आहे. जिल्ह्यातील अनेक नेते म्हणतात अरुण तनपुरे काय कारखाना कोणीच चालू शकणार नाही, परंतु सभासद बांधवांनी माझ्यावर विश्वास दाखवल्यास मी निश्चित कारखाना पूर्वस्थितीमध्ये आणून दाखवील, असाही विश्वास तनपुरेंनी व्यक्त केलाय. बाजार समितीच्या माध्यमातून कारखान्याचा पेट्रोल पंप सूतगिरणी चालू करण्याचा प्रयत्न केलाय. येणाऱ्या काळात कारखाना देखील मीच सुरू करेल, फक्त सभासद कामगारांनी मला साथ द्यावी, असं यावेळी बोलताना तनपुरे यांनी म्हटलंय.
तिकडं साहेब गेले, त्यांनी सांगितलं की ही सूतगिरणी तुम्ही आम्हाला चालवायला द्या. त्यांनी सांगितलं की ही सूतगिरणी तुम्ही चालवायला घेतलं तर मागचं देणं हे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायला लागेल, त्यापेक्षा तुम्ही एक नवीन संस्था रजिस्टर करा, त्या रजिस्टर संस्थेकडं रजिस्टर केल्यानंतर तुम्ही ही सूतगिरणी चालवायला त्या ठिकाणी द्या. आणि त्याप्रमाणे मुळा सहकारी सूतगिरणी त्या ठिकाणी चालवायला स्थापन झाली. त्या संस्थेने ही राहुरी सूतगिरणी त्या ठिकाणी चालवायला घेतली. नऊ वर्ष ही सूतगिरणी साहेबांनी चालवली. ज्यांचं ज्यांचं शेअर भांडवल त्या ठिकाणी होतं त्यांचं डिव्हिडंडच्या रूपाने पूर्ण शेअर होल्डिंगची किंमत त्या ठिकाणी अदा केली. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या नफ्यातनं ही साडेतेरा एकर जमीन मुळा सूतगिरणीने विकत त्या ठिकाणी घेतली. त्यानंतर असं झालं की त्या ठिकाणी जिनिंग चालू झाली. जिनिंगची मशिनरी जाधव आणि कंपनीची त्या ठिकाणी बसवली. जिनिंग त्या ठिकाणी चालू राहिली. आणि चालू झाल्यानंतर काही दिवसांनी आता सुताचा धंदा हा ऊसाच्या धंद्यासारखा नाही आहे. त्या ठिकाणी ऊस तुम्ही शेतकऱ्याचा घेता तो उधार त्या ठिकाणी घेता, त्याला नंतर पैसे तुम्हाला देतो. परंतु सुताचं कापसाचं असं नाही आहे. कापूस खरेदी करायला सगळा सूतगिरणीला तर रोखीने घ्यायला लागतो आणि सूत विकायला लागतं ते उधारीने त्या ठिकाणी द्यायला लागतं. आणि एक पाच पैशाचा जरी किलोमध्ये फरक पडला तर लाखो रुपयाचं नुकसान त्या सूतगिरणीला होत असतं. म्हणजे कारखाना शुगर फॅक्टरी चालवणं आणि सूतगिरणी चालवणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा आपण बघतो की महाराष्ट्रामधल्या बऱ्याचशा सूतगिरणी त्या ठिकाणी बंद आहेत.
ते चालू झाल्यानंतर लक्षात घ्या, राहुरी सूतगिरणी आणि श्रीरामपूरची सूतगिरणी या दोन्ही सूतगिरण्या एकाच वेळेस त्या ठिकाणी सुरू झाल्या आणि ती सूतगिरणी बंद पडली आणि त्यांचे पेन्शनसाठी जितके दिवस भरायला पाहिजे त्या श्रीरामपूरच्या सूतगिरणीला मध्येच बंद पडल्यामुळे त्यांना ती पेन्शन त्या ठिकाणी सुरू झाली नाही. परंतु जेव्हा मुळा सूतगिरणी आणि राहुरी सूतगिरणी, राहुरी सूतगिरणीचे कामगार मुळा सूतगिरणीत आले, मग त्यांचे दिवस त्या ठिकाणी भरले आणि आजही त्या ठिकाणी कामगारांचं पेन्शन त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे ही टीका आमच्यावर केली जाते की तनपुरेंनी संस्था बंद पाडल्या, आम्ही बंद पाडत नाही, आम्ही ज्या संस्था आहेत त्या चालू करतो. आजही मी जरी ते मुळा सूतगिरणी आमच्या ताब्यात घेतली असेल तर त्या ठिकाणी पंप केलेला आहे. गुरांचा बाजार येत्या आठ तारखेला त्या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याचबरोबर वजन काट्याचंही काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी जी जिनिंग पूर्वी चालू होती, जी आता विटाची बिल्डिंग तुम्हाला त्या ठिकाणी दिसते, ती बिल्डिंग, त्या बिल्डिंगचं उद्घाटन कैलासवासी संरक्षण मंत्री माजी यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. दादांनी ती उभारलेली आहे. त्या ठिकाणी मुळा सूतगिरणीने जिनिंग चालू करताना नवीन मशिनरी त्या ठिकाणी टाकली, तर ती सुद्धा आता आउटडेटेड झाल्या असल्यामुळं आम्ही मार्केट कमिटीमध्ये त्या सूतगिरणीचं, त्या जिनिंगचं काम आपण सुरू करणार आहोत. जवळजवळ रिपेअरिंग वगैरे टेंडर आपण काढलेलं आहे. त्या ठिकाणी फळांचं सुद्धा त्या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी सुरू करण्यासाठी मोठी शेड पाच कोटीची आपण त्या ठिकाणी बनवलं, त्याचंही काम त्या ठिकाणी सुरू आहे. गुराच्या बाजाराला ज्या काही फॅसिलिटी लागतात त्या त्या ठिकाणी पूर्ण केल्या. अशा प्रकारे आम्ही मार्केट कमिटी जरी असेल तरी सुद्धा इतर संस्थांना त्या ठिकाणी मदत केली. वैयक्तिक तनपुरे परिवाराचा त्यामध्ये कुठलाही फायदा नाही. आता एक मग तुम्हाला आता सांगतो, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची जागा आहे प्रगती हायस्कूल समोर, बासष्ट गुंठे जागा आहे, ती रिकामी जागा आहे, सोन्यासारखी किंमत त्याला आहे. मला वाटतं काहीतरी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे कुठल्या तरी संस्थेचे शिक्षकांचे पगार थकले म्हणून कोर्टात गेले, तर त्या लोकांचा पगार देण्यासाठी कोर्टाने कोर्टाने ऑर्डर केली की ही एकवीस गुंठे जागा लिलावाने विका आणि त्या याच्या आलेल्या पैशातनं त्या ठिकाणी कामगारांचे पगार त्या ठिकाणी, शिक्षकांचे पगार त्या ठिकाणी द्या. आम्ही त्या ठिकाणी लिलावात भाग घेतला, म्हणजे मार्केट कमिटीने घेतला. लक्षात घ्या, आमचा त्या ठिकाणी काही संबंध नाही शिक्षण क्षेत्राशी. आम्हाला फक्त पाहिजे होतं की ही संस्था शेतकऱ्यांची आहे, त्यांच्या पैशात ही जमीन घेतली गेली आहे आणि मार्केट कमिटीने ही जागा घेतली तर निश्चितच असं होईल की आपण ठीक आहे या संस्थेकडे तर त्या संस्थेकडे ती त्या ठिकाणी जागा जाते. त्या लिलावात आम्ही भाग घेतला. आमचं बजेट आठ कोटी रुपयाचं होतं, आम्ही आठ कोटी रुपये बजेट केलं त्या ठिकाणी बोलून बोललो, पण दुर्दैवानं आठ कोटी वीस लाखाला ती जमीन त्या ठिकाणी गेली. म्हणजे आमचा उद्देश कुठेही नाही की आम्ही आमच्या वैयक्तिक याच्यासाठी हे काही केलं नाही. ज्या संस्था कैलासवासी दादांनी सुरू केल्या आहे ते चांगल्या प्रकारे चालू राहावं असा उद्देश आमचा त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, इतकं फंड असेल, ग्रॅच्युटी असेल किंवा इतर कुठलीही देणी असतील, त्याबद्दल आमचं संचालक मंडळ निश्चितच कारखाना चालू होत्या होण्याची किती लागणारं भांडवल असेल या सगळ्याची त्या ठिकाणी तरतूद वेळोवेळी करेल आणि तुम्हालाही त्या ठिकाणी योग्य न्याय देईल. कारण आम्ही कामगारांना कधी वेगळं त्या ठिकाणी धरलं नाही. दादांच्यापासून जी आमचं प्रेम या कामगारावर आहे तसंच आमच्या सगळ्या कुटुंबाचं प्रेम आहे आणि जेवढं दुःख तुम्हाला होतं त्याच्यापेक्षा जास्त दुःख आम्हाला त्या ठिकाणी होतं. तर मित्रांनो, मला या ठिकाणी आपण बोलवलं, आमची भूमिका या ठिकाणी ऐकून घेण्यासाठी ठरवलं, त्याबद्दल आपण सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आपण सारासार विचार करा. राजकीय मतभेद काही जरी असले तरी चांगल्या व्यक्तींना त्या ठिकाणी निवडून द्या, एवढीच आपल्याला विनंती करतो. कारण या तालुक्याला ज्या ज्या वेळेस ट्रॅक्टर त्या ठिकाणी सभासदांनी निकाल दिला की दहा इंची आणि अकरा इंची असे, त्या त्यावेळेस आपलं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. मित्रांनो, कुणालाही देताना तुम्ही द्यायचं असेल मतदान तर सगळ्या पॅनलला द्या, म्हणजे ते स्थिर त्या ठिकाणी होऊ शकेल. आपण सगळे म्हणतो की बाकी सगळे कारखाने चांगल्या पद्धतीने चालतायत जिल्ह्यातले, आपला राहुरी कारखानाच का चालत नाही? याला कारण या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी पन्नास पन्नास वर्ष ते लोक त्या ठिकाणी कार्यरत आहेत. ते दोन कारखान्यांची निवडणूक बिनविरोध झाली, ती काही सहजासहजी झाली नाही आहे. थोरातांच्या कारखान्यात विखेंनी त्या ठिकाणी हे केलं नाही आणि विखेंच्या कारखान्यात थोरातांनी नाही केले. त्यांनी दोघांनी समजूत घेऊन त्या ठिकाणी निवडणूक जाहीर झाल्याबरोबरच त्यांनी एकवीस एकवीस फॉर्म त्या ठिकाणी भरून सोडले. परंतु मी माझ्या मेळाव्यात सांगितलं, मला सांगितलं की मी सांगितलं की मी नसेल, कोणी जरी चांगला नेता त्या ठिकाणी येत असेल आणि सगळ्यांनी मिळून जर हे निवडणूक लढत असेल तर मी माझं सहकार्य असेल, माझे सर्व सहकारी त्या याला सहकार्य करतील, अशा प्रकारे मी प्रयत्न केला. पण दुर्दैवाने काही होऊ शकलं नाही. पण तरीसुद्धा अजून वेळ गेली नाही. आपण या ठिकाणी गांभीर्याने विचार करा, कोण त्या ठिकाणी व्यवस्थित काम करू शकेल त्याचा अंदाज घ्या आणि योग्य मतदान त्या ठिकाणी करा. तुमच्याबद्दल मी तनपुरे परिवाराला निश्चितच सहानुभूती आहे, कारण त्या ठिकाणी राहुरी नगरपालिकेचा नोकरवर्ग असू द्या, सूतगिरणीचा नोकरवर्ग असू द्या किंवा इथला तुमचा कामगार असू द्या, त्या कुणालाही आम्ही त्या ठिकाणी अंतर दिलेलं नाही आणि इथून पुढे देणार नाही, एवढं या ठिकाणी आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
याप्रसंगी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे कामगार बांधव आणि जनसेवा मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.